तर आपली मनुताई आज आहे ना मस्त अशी बसलेली होती केळीच्या पानाखाली लपून आणि नंतर मी तिला हकलून लावलं तर खाली उतरली, पण तिचं लक्ष चिमणीकडं होतं. तर मीही सहज लक्ष दिलं तर त्या चिमणीच्या चोचीमध्ये आहे ना छोटासा कापसाचा तुकडा होता. आणि आता ही चिमणी काय करते तर बघा, ही चिमणी एकदम बारीकशी आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर तिच्या तोंडामध्ये कापसाचा तुकडा आहे आणि ती आता एक घरटं बनवत आहे या ब्लॅकबेरीच्या पानाला. तर बारीक बघितल्यावर कळलं, आणि सुंदर अशी वीण या ब्लॅकबेरीच्या पानाला या चिमणीने घातलेली आहे. तर आपण जसं हे विणतो ना कापड, तसंच तिने ते विण घातलेली आहे दोऱ्यानी किंवा केससुद्धा आहेत त्या पानाला आणि कापूस पण आहे. तर छान असा कापूस पण तिने घरट्याच्या आतमध्ये ठेवलेला आहे. तर चला आपण आहे ना हे घरटं एकदम जवळून बघूया. तर खूप मस्त या चिमणीना घरटं विणलेलं आहे आणि भुरकून अशी उडून चाललेली आहे ही चिमणी. आता पहा.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी एक अचंबित करणारी गोष्ट दाखवते. तर आता आपल्या या परसबागेमध्ये ना भरपूर असे छोटे छोटे पक्षी येत असतात. तर एका छोट्याशा पक्ष्याने ना इथं घरटं बनवलंय. तर ह्या पानांच्या मध्ये बघा, तर आता मी याला जास्त हात लावणार नाही, पण बघा हे घरटं त्यांनी कसं शिवलंय पानात आणि याच्यामध्ये ना त्यांनी असं घरटं बनवलंय. आणि हे पान आहे ना, हे जे पान आहे ना, हे त्याला वरून असं छतासारखं लावलेलं आहे. तर पहा किती सुंदर असं घरटं बनवलंय. तर मला पण खूप अचंबा वाटला. हे पान आहे ना त्याला झाकण आहे आणि घरटं असं आहे. <laughs> इथून घ्यायचं. तर हे पहा असं घरटं आहे, कापसाचं घरटं बनवलंय, पण ते पूर्ण असं आहे ना त्याने. तर बघा हे पानं कापसाने कसे शिवलेत त्यांनी, पूर्ण अशी टीप मारल्यासारखं केलंय. तर पहा पक्ष्यांची कलाकारी कशी असती. आणि हे पान आहे ना त्या घरट्याच्या वरून असं झाकण आहे. तर छान असं आता तुम्हाला त्या पक्ष्याने अंडे दिल्यावर मी दाखवीन, कारण जास्त हात लावलेलं आहे ना पक्ष्यांना आवडत नाही, मग ते तिथं आहे ना अंडे देत नाही आणि ते घरटं मोडून जातात. त्याच्यामुळं मी ना ऋग्वेद दृश्यांना पण ते घरटं दाखवलं नाही. तर चला तर मैत्रिणींनो, आज आपण काढणार आहोत आपल्या केळीचा मोठासा घड. तर आता श्रावण महिना आहे आणि सोमवार शनिवारचे उपवास असतात. तर छान असं घड पिकलेला आहे, तर त्याला मस्त असं एक केळ आलंय, तर तो आपण आज घड काढणार आहोत. तर चला.
तर तुम्ही आपल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये हा केळीचा घड पाहिलेला आहे. तर आता थोडासा हा पिकलाय, तर पहा वर एकदम पिवळं चुटूक असं केळ आलेलं आहे आणि या केळाचा रंगही सर्व बदललेला आहे, एकदम पोपटी पोपटी असा केळाचा रंग झालाय. तर आता उपवासाचा महिना आहे, तर आपण हा घड आता काढून घेऊया. तर खूप जड असा झालेला असतो हा घड ज्यावेळी काढायला येतो ना, तर अगोदर केळी तोडायची असते, पण काय झालं, केळी तोडली असती तर हा घड खराब झाला असता. त्यामुळं आम्ही अगोदर हा घड काढलाय, कारण अगोदर केळी तोडतात आणि मग घड तोडतात, पण आम्ही आता नंतर केळी काढणार आहोत. अगोदर घड काढून घेतला. आम्ही दोघीच घरी होतो आणि तो घड उचलला नसता, खूप मोठा असा घड होता, त्यामुळं म्हटलं अगोदर घड काढून घेऊ. तर अगोदर घड इकडं अंगणामध्ये आणून ठेवलाय आणि मग नंतर आम्ही केळी काढलेली आहे. आणि रिमझिम पाऊस पण सुरू होता, तर 2-3 दिवसापासून सारखा अशी पावसाची झड चालू होती आणि छान असं पिवळं चुटूक केळ लागलेलं आहे. तर आता 4-8 दिवसात हे केळी पिकतात. तर पिकायला जरा वेळच लागतो, कारण आपण केमिकल काही लावत नाही आणि ओरिजिनल असं केळ पिकवतो, तर खूप गोड अशा लागतात या घरच्या केळी. तर आता आपण आहे ना अगोदर हे सर्व केळीचे झाडं आहेत ना, तर ते काढू, म्हणजे एक केळीचं झाड ते काढून टाकू आणि मग नंतर या घडाकडं बघूया. तर ह्या एका घडाला भरपूर अशा फण्या निघतात. एका फण्यामध्ये 12-10 असे केळं असतात आणि हे केळं ओरिजिनल पद्धतीने आपल्याला पिकवायचे आहेत. त्यामुळं आता ह्या फण्या सर्व आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि पोत्याखाली झाकून ठेवायच्या आहेत. तर त्या 7-8 दिवसात या फण्या मस्त अशा पिवळ्या होतात. तर घरच्या या आपल्या परसबागेतील हे जे केळं आहेत ना, ते मुलांना ओरिजिनल असे खायला मिळतात. आपण जे बाजारातून केळे आणतो ना, तर त्याला केमिकलमध्ये थोडंफार तरी केमिकल लावलेलंच असतं, तर केमिकलमध्येच पिकवलेले असतात. पण हे ओरिजिनल फळं असतात, तर हे खायलाही खूप छान असे लागतात आणि पिकल्यानंतर खूप गोड पण लागतात आणि याचा वास पण पिकल्यानंतर वेगळाच येतो. तर आता अशा पद्धतीने हे सर्व केळीचे घड आपण आता बाजूला करून घेऊ आणि मग याच्यावर पोते टाकून आहे ना हे पिकायला ठेवू. तर 5-7 दिवस लागतात हे केळी पिकायला. तर हळूहळू ह्या केळी पिकतात आणि केमिकल लावायची पण ह्याला गरज लागत नाही. तर खूप सुंदर केळी पिकतात, ओरिजिनल छान असं आपल्या घरचे फळं पण आपल्याला खायला मिळतात.
हा मस्त केळं निघालेत आपल्या परसबागेतले. आता परत एक मोठा घड आलाय.
पोरं म्हणते ना आता केळीचे चिप्स कर. हं? आल्यावर लगेच ऑफर देईन. बनाना चिप्स आई, बनाना चिप्स.
जवळ ठेवा, लांब झालं ते.
मोकळं झालं बाई लगेच. किती मोकळं झालं बघ ना ते. हे फेकूनच द्यावं लागते ना.
तर मैत्रिणींनो, आपल्या छोट्याशा अंगणामध्ये जी मी परसबाग केलेली आहे तर ती आपल्याला किती असा आनंद देते. तर देवाला रोज आपण त्याचे फुलं घेत असतो. परत आता ही अशी फळं पण आपल्याला खायला मिळतात, भाज्याही मिळतात. आणि आपल्या परसबागेमध्ये छान छान नवीन अशा पक्ष्यांनी घरटेही केलेले आहेत. तर सुरुवातीलाच मी तुम्हाला दाखवलेलं आहे एका छोट्याशा पक्ष्यांनी किती सुंदर असं घरटं आपल्या परसबागेत बनवलेलं आहे. तर कितीतरी व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलं असेल, केळीचा घड आहे ना आपल्या या गेटमध्ये लटकलेला होता. तर खूप मोठा घड होता तो. तर काढल्यावर आता एकदम बाग सुनी सुनी झालेली आहे.
पहा, हा पण घड खूप मोठा आहे.
आणि इथं दुसरी ही केळी आता वेलेली आहे.
मस्त. थोडंसं पाणी साचतं अंगणात. आज सकाळपासून झिम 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 पाऊस सुरू आहे. तर ऋग्वेद ऋषांच्या शाळेचे ड्रायव्हर मामा रोज म्हणायचे, घड नेऊ का, घड घेऊन जाऊ का, कारण तो रोडलाच आहे ना, एकदम रोडला होता. आणि रोज गाडी थांबल्यावर पोरांना चिडवायची. तर आज म्हणते ना आता काढला वाटतं गड.
पोरांनाच कळलं आता आल्या आल्या. मध्येच यायचा ना तो डायरेक्ट.
तर या आता सर्वांनी केळी खायला. केळी आपल्या पिकणारच आहेत आता 4-8 दिवसात.
पिकतील लवकर श्रावण महिन्यात उपवासाला उलट.
पिकायला पण थोडा वेळच लागतो. हां, श्रावण महिन्यात उपवासाला चांगला घड निघालाय. तर चला, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ह्या केळी ना अशा ऑर्गॅनिकच आपल्याला पिकवायच्या आहेत, याला काहीही लावायचं नाही. मस्तपैकी याच्यावर पोते टाकून आणि पिकवायचे आहेत. तर अगोदरच तुम्हाला दाखवले, केळ एकदम पिवळं झालेलं होतं, त्यामुळे एकदम मस्त अशा पिकणार आहेत केळी. हा डोळा पडलेला आहे त्याला. आणि असं आपल्या परसबागेत छोट्याशा जागेत आपण असं लावलं ना तर आपल्याला ऑर्गॅनिक भाजीपाला, फळं खायला भेटतात. तर चला तर मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.